आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. पंढरपूरला दर्शनासाठी जाणाऱ्या महिला भाविकांवर हल्ला, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेतली गंभीर दखल. कोल्हापूर परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे तात्काळ कार्यवाहीची मागणी. वारीच्या काळात भक्तांवर होणाऱ्या हल्ल्यांची संतापजनक घटना समोर आली असून पंढरपूर दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांवर दौंड तालुक्यातील चिंचोली परिसरात हल्ला झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून कोल्हापूर परिक्षेत्रातील विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे तातडीने सखोल चौकशी करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. तीस जून रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावरून एक कारमधून काही भाविक श्री विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे जात होते. चिंचोली येथे चहा पिण्यासाठी थांबले असताना दोन अज्ञात दुचाकीस्वार घटनास्थळी आले आणि त्यांनी एका महिला भाविकाच्या तोंडावर मिरची पूड फेकून पलायन केले. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. डॉक्टर गोऱ्हे यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे की वारी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि सामाजिक ओळख आहे. अशा पवित्र प्रवासात भाविकांवर हल्ला होणे अत्यंत दुर्दैवी असून पोलिसांनी तातडीने कारवाई करावी व महामार्गावरील पोलीस गस्त वाढवणे, भाविकांच्या मार्गावरील सुरक्षेची पुनर्रचना तसेच विशेष नियंत्रण कक्ष स्थापन करणे, महिला भाविकांच्या सुरक्षेसाठी विशेष गस्ती गाड्या सुरू करणे यासारख्या उपाययोजना सुचवल्या आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शासनाने भाविकांच्या सुरक्षेच्या बाबतीत अधिक दक्षता घेणे आवश्यक असल्याचेही डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केले. एम चोवीस ताससाठी पुण्याहून विशेष प्रतिनिधी उदय खरे यांची माहिती.
महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या आपल्या सर्वसामान्य महिला आणि पुरुष पंढरपूरकडे निघालेले असतात दौंडला, त्यामध्ये एका टोळक्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि मुलीवरती अत्याचार केले अशी देखील घटना समोर आलेली आहे. मिरची पूड तिच्या डोळ्यामध्ये टाकण्यात आली. या घटनेच्या संदर्भामध्ये कोल्हापूर परिक्षेत्राचे महापोलीस निरीक्षक यांच्याशी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या प्रकरणी जास्तीत जास्त ठिकाणी पोलीस संरक्षण ठेवलं पाहिजे. मी ऑलरेडी पोलिसांना खरं तर सूचना दिल्या होत्या की संध्याकाळच्या वेळेच्या सुमाराला सर्च लाईट आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुटे सुटे वारकऱ्यांचे जथ्थे जात असतात, त्यांना देखील सुरक्षा पुरवा, परंतु त्याच्याखेरीज गावकऱ्यांनी देखील या कामामध्ये सहकार्य करावं आणि अशा पद्धतीच्या सामाजिक विघातक प्रवृत्तींच्या आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. दुसरी घटना जी घडलेली आहे ती संभाजीनगर या ठिकाणी मुलींच्या बालगृहामध्ये मुलींचा खूप संघर्ष झाला आणि त्यांना त्यांच्या बेडरूममध्ये सी सी टी व्ही लावण्यात आले होते. त्याचबरोबर त्यांचा छळ होत होता आणि त्यामुळे त्यांनी कोर्टामध्ये बरंचसं त्याच्या विरोधामध्ये संघर्ष केला. या संदर्भात माहिती घेतली असता त्या मुलींना तिथे राहायचं नव्हतं, कारण त्या प्रकारची बंधनं त्या अल्पवयीन असल्यामुळे तिथे ठेवण्यात येत होती. त्याच्या विरोधामध्ये त्यांनी तो सगळा संघर्ष उभा राहिला. त्याच्यात जबाबदार असणाऱ्या ज्या महिला आहेत खाजगी संस्थेमधल्या, त्यांच्यावरती चौकशी आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई कायद्यानुसार जी करता येईल ती केली गेली आहे, असं महिला बाल विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं. या मुली विधी संघर्षग्रस्त नव्हत्या, तर पॉक्सो किंवा इतर काही केसेसमध्ये ज्यांना सुरक्षिततेची आवश्यकता होती अशा त्या होत्या, परंतु त्यांना सुरक्षिततेची जी गरज झाली त्याच्यातून त्यांना त्रास झाला आणि त्यामुळे त्यांचं त्यांनी त्याच्याविरुद्ध बंड केलं. त्या सात मुली, त्या मुलींच्यापैकी चार मुलींना पालक घेऊन गेलेले, बाकीच्या मुलींची दुसऱ्या संस्थेमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. परंतु मध्यंतरी उल्हासनगरच्या तिथे सुद्धा जवळच्या बालगृहामध्ये मुलींचा असा संघर्ष झाला होता. मी याच्यापूर्वी सुद्धा महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि या संदर्भामध्ये बैठक घेतलेली आहे आणि ज्या मुलींना जेव्हा आपण ठेवतो, विशेषतः बंधनात ठेवतो, त्याला किमान कुठले एस ओ पीज असले पाहिजेत हे शासनाने ठरवले पाहिजेत आणि त्यानुसार त्या मुलींचं मन समजून घेऊन त्यांच्याबद्दल संवेदनशील पद्धतीने हाताळणी झाली पाहिजे, याकडे शासनाचं लक्ष वेधलेलं आहे. या घटनेमध्ये सुद्धा महिला बालविकास अधिकाऱ्यांकडून सगळा अहवाल आमच्याकडे प्राप्त होतोय. पण या घटनांच्या मधून एक दिसतं आहे की कुटुंब आणखीन समाजातल्या असुरक्षितता, त्याच्यामुळे मुलींचा हा संघर्ष सगळा त्यांना सामोरं जावं लागतंय. ही परिस्थिती बदलली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून शासनाने प्रयत्न करावेत आणि संस्थांनी सुद्धा ही दक्षता घ्यावी असं मला वाटतं.